कडू.
अध्यक्ष महोदय, खरं तर सुरुवातीला लेक लाडकी योजना आणि दिव्यांगांना घरकुल आपण दिलं
बसकर बसकर.
आणि शेतकऱ्यांचं वीज माफी केलं म्हणून त्याबद्दल सरकारचा मी आभार मानतो, धन्यवाद देतो.
9वा नंबर, 9वा नंबर आहे.
पण अध्यक्ष महोदय, हे दुर्लक्षित घटक जे आहे, एका इकडे आपण नवीन लाभार्थी शोधत असतो, पण दुसऱ्या इकडे जे आपत्तीग्रस्त आहे, जे अन्यायग्रस्त आहे, जे वंचित आहे, अर्थात या राज्यातल्या काही विधवा असेल, दिव्यांग बांधव असेल, त्यांच्यासाठी खऱ्या अर्थानं एक वेगळा कार्यक्रम देणं अध्यक्ष महोदय फार महत्त्वाचं आहे. आणि राज्यामध्ये जर आपण पाहिलं अध्यक्ष महोदय,
आता हे घे.
एक विषमता मोठ्या प्रमाणात वाढत चालली अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आपण पाहतोय का ज्यांनी सीमेवर आपलं सर्वस्व आयुष्य गमावलं, ते जेव्हा सीमेवरून वापस येतं
आता कोण आहे? सुनील भुसारा का?
आणि काही लोक आम्ही पाहतोय तिथं शहीद होतात, त्यांना धड वागणूक सुद्धा चांगली भेटत नाही.
हम्म.
अध्यक्ष महोदय, ज्याचं कुटुंब सीमेवर शहीद झाल्यानंतर किमान त्यांचं एक पुस्तक तरी 5 वर्षातून निघालं पाहिजे. शहीदांचं एखादं पुस्तक आपण प्रकाशित केलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, पहिले आपण 5 एकर जागा त्यांना परिवारासाठी देत होतोय. आता नवीन हायकोर्टाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयामुळे आता आपण ते जागा सुद्धा देत नाही आहे. आपण व्यक्तिगत लोकांना जागा देता येणार नाही असा सर्वोच्च न्यायालयाचा निर्णय झाल्यानंतर आपण त्या सुद्धा घेतलेल्या जमिनी सुद्धा परत दिलेल्या घेतल्या, आपण त्यांना जमिनी दिल्या आपण, पण त्या सुद्धा आपण परत घेतल्या अध्यक्ष महोदय. यावर खऱ्या अर्थानं पुन्हा विचार करून शासनाचा विशेष आपल्या राज्य सरकारचा कायदा करून आपण त्यांना कशा प्रकारचे जमिनी देता येईल याचाही विचार अध्यक्ष महोदय आपण केला पाहिजे. स्वस्त धान्य दुकानाच्या बाबतीत असेल अध्यक्ष महोदय, काही सैनिक जेव्हा घरी परत वापस येतं 20-20 वर्षानंतर, 30-30 वर्षानंतर, त्यांना काही सन्मानाच्या गोष्टी देणं, टोल फ्री असेल त्यांच्यासाठी अध्यक्ष महोदय, गावातला तलाठी घरी गावापर्यंत त्याच्या घरापर्यंत जायला काय हरकत आहे? किती माजी सैनिक असणार? याच्यावर एक वेगळं धोरण आपण माजी सैनिकांसाठी आपण काढावं अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, आंध्र प्रदेशनं 6,000 रुपये महिना सुरू केला दिव्यांग बांधवासाठी, आपण 1500 देतोय. लेक लाडकीची योजना सुरू झाली, सुरुवातीलाच 1500 देतोय, आणि दिव्यांगाची योजना 70 वर्षापासून सुरू झाली, त्याला फक्त 1500 देतोय. अध्यक्ष महोदय, सुरुवातीला लेक लाडकीला जर तुम्ही 1500 देत असाल तर दिव्यांगाचे आपण किमान 6,000 रुपये महिना जर आंध्र प्रदेश देत असाल तर आपण दादा 3-4 हजार रुपये महिना द्यायला काय हरकत आहे? राज्याच्या एकूण बजेटच्या जर कायदा आपण जर पाहिला तर राज्याच्या एकूण बजेटपैकी 5% राशी हे दिव्यांगासाठी खर्च करावा हा कायदा आहे. आम्ही सर्वोच्च न्यायालयात जाणारच आहोत, त्याच्यासाठी लढणारच आहोत. जर आपण 5% जर पाहिलं अध्यक्ष महोदय, तर किमान आम्ही पाहतोय 25,000 कोटी रुपये दरवर्षी बजेटमधून आमच्या दिव्यांगाला दिलं पाहिजे. आपण 1000 कोटीच्या वरती देत नाही अध्यक्ष महोदय, 1000 कोटीच्या वरती आपला आकडा जात नाहीये. मग ते काँग्रेसचं सरकार असू दे का भाजपचं असू दे, तुम्ही दिव्यांगासाठी काय नवीन केलंय? अध्यक्ष महोदय, आपण या बाबतीत निर्णय घेणं आम्हाला जर कायदा जर अस्तित्वात असेल तर 5% निधी त्या दिव्यांगाला जात का नाही? काय घोडं मारतंय, कोण तिथं आडवं येतं? अध्यक्ष महोदय, आपण दिव्यांगाचा विचार केला अध्यक्ष महोदय, तर साध्या खेळाडूमध्ये सुद्धा अध्यक्ष महोदय माझ्याकडे जे माहिती आहे अध्यक्ष महोदय, यामध्ये जर आपण जर विचार केला तर जे इतर खेळाडू आहे अध्यक्ष महोदय, त्या इतर खेळाडूला आपण 1 कोटी देतो सुवर्ण पदक आणलं तर, आणि दिव्यांगाला 30 लाख देतोय. कोण हे अफजल खानाच्या विचाराचं आहे? त्याला आडवं घेतलं पाहिजे का नाही? म्हणजे आता जर आपण पाहिलंय, तुम्ही इतर खेळाडूला जर 1 कोटी देत असाल तर दिव्यांगाला 30 लाख द्यायचं कारण काय? सुवर्ण पदकामध्ये दोघांची भागीदारी सारखीच आहे अध्यक्ष महोदय, दोघांची मेहनत सारखी आहे, उलट दिव्यांगाची मेहनत अधिक जास्त आहे. आणि मग अधिक जास्त असताना सुद्धा अध्यक्ष महोदय आपण असा दुजाभाव कांस्य पदकासाठी तेच आपण करतोय. म्हणजे मला दादा हे समजत नाही की अशा प्रकारची हिंमत या प्रशासनातले अधिकारी करते कसे, याचंच नवल वाटतंय. अशी विषमता. मग तुम्ही जर चांगल्या माणसानं सुवर्ण पदक आणलं तर त्याला 1 कोटी देणार आणि दिव्यांगांना आणलं तर तुम्ही त्याला 30 लाख देणार. म्हणजे आता जे योजना आता आपण प्रस्तावित केली, आता जे योजना आहे याच्यामध्ये सुद्धा आपण असंच करतोय का इकडे 30 लाख देतो आणि याला 3 लाख देतो दिव्यांगाला. तर मला वाटतं दादा आपल्याकडून ह्या अपेक्षा आहे का या बाबतीत आपण कुठेतरी एक वेगळा निर्णय, अशा पद्धतीची समानता, आपण विषमतेचं बीज मला वाटतं पेरू नये. अध्यक्ष महोदय, सर्वसाधारण खेळाडूसाठी आपण 5 लाख देण्यात आले म्हणजे परीक्षा पूर्व तयारीसाठी, आणि दिव्यांगासाठी 2च लाख देतोय. म्हणजे आपण 2018 मध्ये 10 लाख देत होतोय सुवर्ण पदकसाठी, तिथं दिव्यांगांना फक्त 3 लाख देतो, ते आता चालूच आहे. आणि ऑलिम्पिकमध्ये खेळणाऱ्याला 1 कोटी देतोय दिव्यांग इतर खेळाडूला, आणि ऑलिम्पिकमध्ये फक्त दिव्यांगाला 30 लाख देतोय. रौप्य पदकमध्ये 7 लाख देतो इतरांना, आणि दिव्यांगाला रोपे आणलं त्यानं तर त्याला देतो 2 लाख. ही विषमता, ही फाईल पुटअप झाली होती दादा चांगली, पण तो कोणता सेक्रेटरी आहे तो पाहाच लागते त्याला. प्रस्ताव क्रीडावाल्यांना चांगला पाठवला होता, काय समानतेनं दिलं पाहिजे, उलट जास्त दिलं पाहिजे दिव्यांगाला. पण त्याचे काय घोडे मारले त्या दिव्यांग बांधवांना मला माहित नाही. त्यांना फाईल पुन्हा 30% वाढ होईल अशी पाठवली. 30% याचे 30 लाख झाले, त्यांचे 1 कोटी झाले. असं करू नका ना. सुवर्ण पदक या देशामध्ये दिव्यांगांना आणलेलं आहे. इतर खेळाडूंमध्ये पहिलं सुवर्ण पदक आम्ही पाहतोय मुरलीपंत पेटकरनं आपल्याकडे 1977 मध्ये आपण आणलंय. आणि मग त्या अशा प्रकारच्या अवहेलना इतर राज्यामध्ये कशा पद्धतीच्या खेळवणा व्यवस्था आहे ते दादा आपण तालुका क्रीडा संकुल पाहिलं तर पळाले झाले. तुम्ही जा, तालुका क्रीडा संकुलची काय अवस्था आहे. हा तरुणाचा देश आहे, 4 कोटी युवा या राज्यामध्ये आहे. 4 कोटीसाठी तुम्ही किती पैसे दिले 5 वर्षात? फक्त 4 कोटी दिले युवकांना, फक्त 4 कोटी. 4 कोटी आमची युवकांची संख्या आहे. म्हणजे 5 वर्षात दिवस झाले 1800 आणि एका युवकामागं खर्च केला 1 रुपये. कशी काय सुधारणा होणार आहे? मग तो का बरं गांजा, आपू, ड्रग्स याकडे का वळणार नाही? या युवकांसाठी स्वातंत्र्य खऱ्या अर्थानं बजेट असलं पाहिजे, स्वातंत्र्य मंत्रालय केलं पाहिजे. मग युवा असेल, सांस्कृतिक असेल, कला असेल, त्या क्रीडामध्ये आज आपण जर पाहिलं, माझ्या तालुक्याचा जर विचार केला तर 14 तालुके अध्यक्ष महोदय, 14 तालुक्यामध्ये 2च तालुका क्रीडा अधिकारी आहे. आता 2 तालुका क्रीडा अधिकारी आणि 14 तालुके कसं सांभाळणार आहे ते? कशा पद्धतीनं आपण समोर जाणार आहे? जे खरं आहे ते मांडलं पाहिजे ना अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, मी मागे बोललो होतो का युवकांच्या बाबतीत आपलं पुन्हा धोरण एक चांगल्या पद्धतीचं, जे पहिले धोरण आणलं त्याच्यात 20 मुद्द्यावर काम करायला आपण सांगितलं. 20 मुद्द्यापैकी 2 मुद्द्याशिवाय आपण अजूनही हात लावला नाही. नाशिकचा एक कार्यक्रम जर पाहिला मोदी साहेबांचा, तिथं ते क्रीडा महोत्सव आपण घेतला, तिथं 45 कोटी खर्च आपण केले आणि पुऱ्या 3 वर्षामध्ये फक्त आपण स्पेशल युवकांना 4 कोटी दिले. केवढी मोठी अवहेलना ह्या युवकांसाठी आहे. इकडे पेपर फुटतं, दुसरीकडे नोकरी लागत नाही, शेतीमध्ये ताकद राहिली नाही, स्वतःचा उद्योगधंदा करावा तर मोठे उद्योगपती अंगावर येतं. अदानी अंबानीची जेवढी ताकद आहे त्याच्यामध्ये हे लहान उद्योग. आता रामदेव बाबांनी मिरची पावडर काढावं तर मग बचत गटानं काय करावं?
बॅन नाही लावावं लागेल का? का मोठ्या उद्योगपत्यांना कोणते धंदे करावे, लहान्यासाठी कोणते ठेवावे? आता कोणी पण असा हस्तक्षेप वाढत चालला असेल, किमान गृह उद्योग तरी किमान आमच्या खेड्यापाड्यातून कशी निर्मिती होईल, तर याच्याकडे दादा आपल्याला लक्ष द्यावं लागेल. एक चांगलं धोरण या बाबतीत कशा पद्धतीनं आणता येईल ते आपण पाहिलं पाहिजे. अध्यक्ष महोदय, नेहमी आम्ही पाहतो राज्यपालाच्या अधिवेशनामध्ये मुस्लिम हा शब्दच आला नाही. मला याचंच नाव वाटते, पुरं भाषण ऐकलं. मग मुस्लिम नावाचा शब्द किमान घ्यायला काय हरकत आहे? आपण मत मागायला तिकडे जातोय, तुमचं तामिळनाडूमध्ये भाजप युती सरकार आहे, त्यांनी आरक्षण मुस्लिमांना देण्याचा प्रयत्न केला, देत आहे. मग आपण इथं नाही, जे काही गरीब असेल मुस्लिममध्ये जरी आपण पाहिल्या तर किमान आपण पाहतोय अध्यक्ष महोदय 20-25 जाती अशा आहे का त्याला आरक्षण देतोय, पण इतर जे मागास मुस्लिम आहे त्याच्यासाठी आपण जर काही म्हणजे फक्त आपला अजेंडा थोडासा चुकन म्हणून जर निर्णय घेत नसल, आखरी समाज गरीब असला तर गाव गरीब राहतं अध्यक्ष महोदय, आणि गाव गरीब असलं का राज्य गरीब होतं, आणि राज्य गरीब झालं का देश गरीब होतंय. आखरी व्यक्तिगत प्रगतीमध्येच राज्याची प्रगती आणि देशाची प्रगती आहे. त्यामध्ये आम्हाला मुस्लिम अलग काढून नाही चालत, त्यांना घ्यावंच लागेल. विकासाच्या बाबतीत, शिक्षणाच्या बाबतीत, उद्योगाच्या बाबतीत आम्ही त्याच्यावर जेथपर्यंत आरक्षण देत नाही त्या पद्धतीने एक चांगला अजेंडा तुम्हाला आम्हाला आणता येईल. तुम्ही जर आज आपण पाहिलं का काँग्रेसमधलं मुस्लिम आणि बौद्धांचं मत जर काढलं तर काँग्रेसजवळ काय शिल्लक आहे? काहीच नाही. ते यांच्या भीतीमुळे तिकडे गेले का इकडे हिंदुत्वाचा झेंडा असल्यामुळं सगळे मुस्लिम आघाडीकडे झुकले आणि परिणाम काय झाला तर तुमचा अजेंडा मोडीस निघाला. तुम्ही जर पूर्ण मतं पाहिले तर जिथं मुस्लिम मतं ज्या ज्या राज्यात जास्त आहे, राजस्थानमध्ये मुस्लिमांची मताची टक्केवारी जास्त आहे, यूपीमध्ये जास्त आहे, maharashtra मध्ये जास्त आहे, खालच्या राज्यामध्ये जास्त आहे, तिथं भाजप टिकत नाही. आणि मी नेहमी आम्ही चर्चा करत असतोय का भाजपचा हिंदुत्वाचा झेंडा आणि काँग्रेसचा मुस्लिम आणि बौद्धांचं जर मत बाहेर काढलं तर ह्या दोन्ही पक्षाचं डिपॉझिट जप्त होऊ शकते. कारण तुम्ही कर्मावर लढतच नाही, तुम्हाला मुद्दे महत्वाचेच नाही, तुम्ही धर्म महत्वाचे ठेवताय. आणि जेव्हा धर्म महत्वाचा येतं तेव्हा मुद्दे महत्वाचे ठरत नाही आणि मतं आपोआप पलटल्याशिवाय राहत नाही. तेच या निवडणुकीत आम्ही पाहतोय. आणि मग याच्यासाठी मला वाटते या सरकारनं मुस्लिमांचा द्वेष न करता त्यांना राष्ट्रीय प्रवाहात कसं आणता येईल, त्यांच्यामध्ये खऱ्या अर्थानं राष्ट्रभक्ती कशी निर्माण करता येईल ते आहेच, पण त्यांच्यामध्ये असा भाव निर्माण होता कामा नये, त्यासाठी सुद्धा उपाययोजना अध्यक्ष महोदय आपल्याला अत्यंत करणं गरजेचं आहे. आज आपण जर क्रीडा याच्यावर जर तुम्ही ह्या सगळ्या विचार केला अध्यक्ष महोदय, तर बजेटच नाही हो तुमचं. म्हणजे आज जिल्हा क्रीडा संकुल वसाण पडले पैसे, दादा आपले बनसोड साहेब तिथं मंत्री आहे, तुम्ही जर पाहिला खर्च अत्यंत, जेवढे निधी दिला त्याची खर्च पण होत नाहीये. युवकांवर तर असं आहे का 19-20 मध्ये तुम्ही फक्त 2% खर्च केला, 20-21 मध्ये 0.40 खर्च केला, 21-22 मध्ये फक्त 0.72 खर्च केला. व युवा, आपण युवाचं मत घेतोय, आपण कार्यकर्ते जर पक्षाचे पाहिले तर सर्वाधिक युवा असतं, त्याच्या हातात आपण पक्षाचे झेंडे दिल्यापेक्षा उद्योगाचा अजेंडा कसा उभा करता येईल याचा सुद्धा अध्यक्ष महोदय आपण विचार करावा. आणि मला असं वाटतं का दादा इथे आहे, त्यांनी हे जे काही दुजाभाव आहे, बस शेवटचा आहे का इतर खेळाडूला जास्त आणि दिव्यांग खेळाडूला कमी, अशा प्रकारचा खूप राग करतात, अंदरून इतक्या शिव्या देतात ते सरकारला, ऐकावं नाही वाटत, असं वाटतं आपणच आत्महत्या करावं काय. हे सारळ आहे तानाजी सावंत साहेब, असं कोणी सहन करण का? सुवर्ण पदक मी आणलंय, तुम्ही आणलं, तुम्हाला 1 कोटी भेटणार आणि मला 30 लाख दे, कोण सहन करणार आहे? असं आपण असताना असं होऊ नये याची काळजी घ्यावी. शेवटचा मुद्दा अध्यक्ष महोदय, का प्रकल्पग्रस्ताच्या संदर्भात आपण एक महामंडळ, वित्तीय महामंडळ, आपण जातीनिहाय महामंडळ आणले, पण प्रकल्पग्रस्तांचं एक महामंडळ तयार झालं पाहिजे. पुनर्वसन मंत्री इथं आहे, आम्हाला माहित आहे का जे विस्थापित झाले, तुम्ही आज लेक लाडकी योजना आणली, पण ज्यांच्या जमिनी धरणामध्ये किंवा प्रकल्पामध्ये गेले ते सगळे आम्ही पाहतो उघड्यावर आलेले आहे. आत्ता थोडा कायदा 13-14चा व्यवस्थित आला म्हणून थोडं बरं झालं, पण जर आपण अगोदरची स्थिती जर पाहिली तर आमची इथं अप्पर वर्धासारखी जमिनीमध्ये किंवा वासनी प्रकल्पामध्ये अध्यक्ष महोदय ज्यांना डायरेक्ट खरेद्या केल्या त्याला भाव, बाजारभाव 10 लाख रुपये होते आणि आम्ही भूसंपादन केलं फक्त 2 लाखामध्ये. म्हणजे त्याच्या जमिनीवर जेवढं कर्ज होतं तेवढे सुद्धा त्याला पैसे भेटले नाही आहे. आणि मग आता आम्हाला प्रकल्पातून जो निधी भेटतं त्याचा काही टक्केवारी, जसं बांधकाम महामंडळ आहे, बांधकाम कामगारासाठी मंडळ आहे, तसं प्रकल्पग्रस्तासाठी जर एक मंडळ तयार केलं अध्यक्ष महोदय, तर मला वाटतं एक कायमची व्यवस्था, जे जे काय प्रकल्पग्रस्त असेल, ज्यांना ज्यांना ते प्रकल्पग्रस्त झाले असेल त्यांच्यासाठी एक प्रकल्पग्रस्त आर्थिक महामंडळ आणि एक शेतमजुरासाठी अध्यक्ष महोदय, आज शेतमजुरासाठी एकही स्कीम नाही. गावात शेतकऱ्यासाठी तरी काही योजना आल्या, पण शेतमजूर जर शेतात मरतं अध्यक्ष महोदय तर त्याला अपघाताचे पैसे सुद्धा भेटत नाही. आपण स्वर्गीय गोपीनाथजी मुंडे याच्या नावानं शेतकरी अपघात झाला तर 5 लाख रुपये देतो, पण शेतकरी जर साप चावून मेला मजूर तर त्याला ते पैसे जात नाही. एकाच गावामध्ये साप चावला तर 5 लाख आणि दुसरा काम करणारा मजूर असेल तर त्याला खडकूही पण देत नसेल.
अशी तफावत का निर्माण होते याचंच मला नवल वाटतं. आणि म्हणून 2-3 महत्त्वाच्या गोष्टीवर मला वाटतं या सरकारनं निर्णय घ्यावा. एक तर युवा धोरण बदलावं, चांगल्या प्रकारचा तरतूद युवासाठी करावी, जेणेकरून त्यांच्या हाती तलवारी किंवा पक्षाचे झेंडे न जाता खरं तर उद्योगाची एक नवीन गतिमान त्यांच्याकडे मला वाटतं त्यांच्या आयुष्यामध्ये भेटलं पाहिजे, अशा सुद्धा अपेक्षा करतो. आणि दादा निश्चितच यावर उत्तर देतील अशी सुद्धा त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय maharashtra.